नमस्कार, मी DS Lokhande Patil. चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण बाजूला बातमी पाहताय, भारताचा डोनाल्ड ट्रम्प यांना जबर धक्का, घेतला अत्यंत मोठा निर्णय. मग आता भारताने असा काय जबर धक्का डोनाल्ड ट्रम्प यांना दिलाय हे आपण येणाऱ्या 2 मिनिटात पाहू. सध्या आपण आर्थिक पॉलिटिशियनमध्ये, आर्थिक राजकारणामध्ये एक गोष्ट सातत्याने पाहतोय, ती म्हणजे अमेरिकेची जी आता सध्याची स्थिती आहे, परिस्थिती आहे, चंचलतेची भूमिका जी आहे ती भूमिका आपण सातत्याने गेल्या 1.5-2 वर्षापासून पाहतोय. आणि ह्याच 1.5-1 वर्षाच्या मागच्या काळामध्ये अमेरिकेने जे टेरिफ विषय आहे, टेरिफ हे भारतावरती लादलं गेलं. ऑगस्टमध्ये ते 50% केलं, कालांतराने 100 झालं, 150 झालं, 200 झालं. आता ते टेरिफ डायरेक्ट 500% करण्याचा अमेरिकेने निर्णय घेतला. भारताची या पूर्ण काळामध्ये जी भूमिका होती ते अत्यंत महत्वाची आणि संयमाची होती. आता टेरिफ वाढलं म्हणजे काय बदल होऊ शकतो हे आपल्याला वेगळं सांगायची गरज नाही. मग भारताने काय केलं, आता ब्लूमबर्ग रिपोर्टनुसार भारत हा अमेरिकेकडे ट्रेझरी बॉन्डमध्ये इन्व्हेस्ट करतो. आता ऑक्टोबर 2024 ते ऑक्टोबर 2025चा ब्लूमबर्गचा रिपोर्ट जर बघितला तर भारताने ट्रेझरी बॉन्डमध्ये 21% गुंतवणूक कमी केली. आता भारताची पहिली गुंतवणूक किती होती, तर ती होती 240 अब्ज डॉलर्स होती. आता त्या 240 अब्ज डॉलर्सवरनं ती थेट 190 अब्ज डॉलर्सवरती येऊन टेकली, म्हणजे 21% कमी झाली. आता हे ट्रेझरी बॉन्ड काय आहे, तर थोडक्यामध्ये जे जगाचं चलन आहे डॉलर, तर हे डॉलरमध्ये व्यवहार होत असल्यामुळे, भारत डॉलरवरती अवलंबून असल्यामुळे भारत काय करतो की ट्रेझरी बॉन्डमध्ये जास्तीत जास्त गुंतवणूक करतो. जी ट्रेझरी बॉन्डमध्ये गुंतवणूक होते त्याच्या बदल्यामध्ये भारताला व्याज पण मिळतं, पण ते चलनामध्ये व्यवहारामध्ये ते सोयीस्कर पडतं डॉलरमध्ये व्यवहार, म्हणून ही गुंतवणूक केली जाते प्रत्येक देशाच्या ट्रेझरी बॉन्डमध्ये, प्रत्येक देश करून ठेवतो. तर आता भारताने ही गुंतवणूक केल्यामुळे याचा परिणाम काय, तर भारताने ही गुंतवणूक केल्यामुळे भारताने एकंदरीत दाखवून देतोय भारत की येणाऱ्या काळामध्ये आम्ही डॉलरवरती अवलंबून राहणार नाही. आता जो भारताचं डिपेंडत्व डॉलरवरती आहे जागतिक व्यवहारामध्ये, तर ते येणाऱ्या काळामध्ये हळूहळू कमी होईल. आणि दुसरी गोष्ट भारताने केलेली ती म्हणजे भारताने दाखवून दिलं की आम्हाला येणाऱ्या काळामध्ये डॉलरची गरज पडणार नाही, कारण भारताने काही देशाशी INR म्हणजेच रुपयामध्ये व्यवहार सुरू केलेला आहे. जसे की रशिया आहे, श्रीलंका आहे, भूतान आहे, बांगलादेश आहे. तर ह्या देशाशी भारताने ऑलरेडी आशियामधल्या भारताच्या शेजारचे काही देश आहेत त्यांच्याशी भारताने INR म्हणजे रुपयामध्ये व्यवहार चालू केल्यामुळं येणाऱ्या काळामध्ये भारत हा स्वतःच्या चलनामध्ये जास्त व्यवहार करू शकेल हे भारत सध्या दाखवून देतोय. म्हणजे हे थोडक्यामध्ये अमेरिकेसाठी चपराक आहे आणि अमेरिकेच्या ट्रेझरी बॉन्डमध्ये जी गुंतवणूक भारताने कमी केली हेही अमेरिकेसाठी एक चांगल्या प्रकारचं चपराक आहे. यावरती आपलं काय मत आहे आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की करू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.